सांग भलं सांग भलं देवा ज्योतिबा सांग भलं. म्युझिकल स्वराज चित्रे सरांसोबत चित्रपट ज्योतिबा संगीतासोबत सांग भलं देवा ज्योतिबा सांग भलं.
रथ वाढायचं थांबवायचं नाही. चला. ए, जाऊ द्या, बंद द्या, टाकू द्या. टाके टाक रघु, रघु टाक. हो बस. चला बोला. सदाशिव पांडुरंग निकम दुकानदार शेठ यांच्याकडून 2501 रुपये आलेला आहे. ज्योतिबाच्या नावाने
चांग भले.
चेतन थांबा जरा, एका एकाच होऊ द्या. उमेश आप्पाजी निकम 501 रुपया.
डीजे थोडा पुढे घ्या.
सुरेखा रामचंद्र अवतडे 501 रुपया विकळे. अश्विनी अवतडे विकळे 501 रुपया. कविता आबासो जाधव आंबेगाव 101 रुपया. आणि दत्तात्रय तुकाराम निकम मेडिकल 1005 रुपयाचा गट्टा आलेला आहे ज्योतिबाच्या नावाने. विठ्ठल कृष्णा गुंडे हवालदार यांच्या स्मरणार्थ त्यांची नात व श्री अनिल विठ्ठल गुंडे मुंबई पोलीस यांची भाची सौ अश्विनी व श्री पोपटराव बाबूराव पवार प्राध्यापक रेवानगर विटा मराठानगरचे जावई व त्यांची कन्या कुमारी अपर्णा पोपटराव पवार हिची कनिष्ठ अभियंता सिव्हिल इंजिनिअरिंग वर्क्स 2 अधिकारी सार्वजनिक बांधकाम विभाग PWD Maharashtra शासन मुंबई येथे नेमणूक झाली आहे. त्यामुळे तिच्या पहिल्या पगारातून स्वखुशीने 11,111 रुपयाचा पट्टा दिलेला आहे त्यांनी ज्योतिबाच्या नावाने. आणि नारळ तोरण ज्योतिबा चरणी अर्पण. परत एकदा ज्योतिबाच्या नावाने.
चांग भले.
आहे का? थांबा जरा, पाठीमागं पण नाव आहे.
पाठीमाग पण आहे का?
देताना सांगितलं नाही. विवेक अनिल गुंडे यांच्याकडून 501 रुपया. ओमकार अनिल गुंडे यांच्याकडून 501 रुपया. श्री प्रकाश अरुण रघुनाथ पवार, राहणार रेवानगर विटा, मराठानगरचे जावई यांच्याकडून 501 रुपया ज्योतिबाच्या नावाने.
ज्योतिबाच्या नावानं चांग भले.
बोला. किशोर बाबूराव निकम 1001 रुपया. श्रीमंत बाबूराव निकम 1001 रुपया. रोहिणी सुभाष निकम मुंबई पोलीस 1111 रुपये. संध्या सुभाष निकम 1001 रुपया. कोमल भागवत निकम 1001 रुपया. असं किशोर आणि श्रीमंत यांच्या घरातून 5115 रुपयाचा गट्टा आलेला आहे. ज्योतिबाच्या नावाने
चांग भले. खाशीबाई आनंदा निकम.
बुडक्याचा पट्टा आहे, बुडक्याचा बारीकराव, बुडक्याचा पट्टी आहे बारीकराव. कैलासवासी उत्तम निवृत्ती निकम व कैलासवासी सुशीला उत्तम निकम यांचे स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव बाळकृष्ण उत्तम निकम, कैलास उत्तम निकम, अधिकराव उत्तम निकम, देवानंद उत्तम निकम, विलास उत्तम निकम, शारदा मच्छिंद्र ढोणे मराठानगर, सुनीता आनंदा घाडगे मायणी, विजया अशोक बागल कातरखडाव यांच्याकडून 17,501 रुपयाचा पट्टा आलेला आहे ज्योतिबाच्या नावाने. चांगले. चला हा जाऊया. फ्लॅट लगेच करतोय रस. बघा बराबर दारात उभा राहायला पाहिजे. चला बस बस बस, हो हो. चला अनिल भाऊ कॅप्टनांना अनिता आली का? शाबास. पैसे कुठे आहेत ते? आले. आयला साहेबाच्या कोऱ्या करकरीत नोटा आहे त्या.
सौ अनिता रवींद्र पवार चितळी यांच्याकडून ज्योतिबाच्यांनी नारळ तोरण आणि 2001 रुपया. प्रिया महेश थोरवे मुंबई पोलीस 1001 रुपया. आणि भावचायचे तुकाराम हरिबा निकम कॅप्टन अण्णा आणि त्यांचे चिरंजीव अनिल, शुभम आणि मानसिंग 15,551 रुपयाचा गट ज्योतिबाच्या नावाने.
नावाने चांग भले.
चला पुढं अजून आहे. साहेबराव बाळू पवार, साहेबराव बाळू थोरात राटणी यांच्याकडून 1001 रुपया ज्योतिबाचरणी अर्पण.
ज्योतिबाच्या नावाने चांग भले.
ज्योतिबाच्या नावाने चांगले. माजी ग्रामपंचायत सदस्य राजाराम येताळा निकम याच्या दारात कुळस्वामीची रथ आलेला आहे. हो. आले का ओलडून पुढे गेल्या पैसे द्यायचे नाही ते मग त्यांनी म्हणणार देव आमच्या दारात थांबलाच नाही. कैलासवासी भीमराव हरिबा निकम नाना यांचे स्मरणार्थ संतोष भीमराव निकम आणि सीमा आणि श्रीमती सुमन भीमराव निकम यांच्याकडून 2002 रुपये. अमर अनिल घाडगे 501 रुपया रायगाव. प्रणव हेमंत घाडगे धोंडेवाडी 501 रुपया. एकूण 3003 रुपयाचा गट्टा आलेला आहे ज्योतिबाच्या नावाने.
ज्योतिबाच्या नावाने चांग भले.
नाव राजाराम येताळा निकम यांच्याकडून ज्योतिबाचरणी नारळ तोरण आणि 1001 रुपये आलेला आहे. ज्योतिबा
ज्योतिबाच्या नावाने चांग भले.
स्वरान सुनील माने मासू स्वरान सुनील सुमित माने मासुर्णे यांच्याकडून 501 रुपये आलेला आहे ज्योतिबाच्या नावाने.
च्या नावाने चांग भले.
नारळ द्या त्यांना, घ्या अतुलराव. शाबास.
कैलासवासी जगन्नाथ तातोबा निकम यांचे स्मरणार्थ यांचे चिरंजीव सुरेश जगन्नाथ निकम यांच्याकडून 2001 रुपया. विश्वनाथ शंकर रायगुडे दगडवाडी 101 रुपया. लक्ष्मी लक्ष्मी काय कापले, लक्ष्मी कापले दगडवाडी 51 रुपये. वंदना मारुती पवार चितळी यांचे नाती देविका
सुनील विठ्ठल मोरे.
देविका रणजित पवार 511 रुपये. आणि तुळसा मावशीने पैसे दिले तर तुळसा मावशीने, कुठे आहे तुळसा मावशी? हाय हाय. तुळसाबाई रामचंद्र निकम नातवानी पोरांनी सांगितलंय मावशीच्या एकटीच्याच नावा करायचं, मावशीचाच पैसा येतोय. 11,101 रुपयाचं तोरण आहे ज्योतिबाच्या नावानं. बोला. हळू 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 हळू, रथ रथ माग. हा रथ बरोबर आहे सुरेश नाना, रथ बरोबर पलीकडे. वडा हळू घ्या, ओढ नका, ओढ नका, रथ वडूच नका. माग दाबून धरा रथ, वडवा. सुरेश नाना घ्या तुमच्या रथ. शाबास. आता वडा वडा आता, वडा वडा. सुरेश नाना घ्या पलीकडे, घ्या पलीकडे. येऊ द्या बरोबर आहे की, चला बरोबर आहे की, हा हा जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, बरोबर गेला. ए हळू रघु, ए जाऊ द्या पुढे, जाऊ द्या, जाऊ द्या, बरोबर आहे, जाऊ द्या, जाऊ द्या. रखरख करा, फिरवून तुझ्याकडे नीट कर. हो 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 हो. नीट नीट. ए दगड काढा मागचा, मागं लागला जरा, मागचा दगड काढा.
हा, मागं लागल्या दगडामध्ये फिरतो. चला घ्या पुढं रामभाऊ, घ्या पुढं. जाऊया पुढं. हळू का, हळू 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 जाऊया. हळू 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 जाऊया पुढं, जाऊया पुढं, जाऊया पुढं. हो, बस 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 बस. शाबास. तर हा हा गेला, हा गेला, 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 गेला. हो हो, लावा, लावा.
दिलीप जगन्नाथ पवार चितळी यांच्याकडून जोतिर्लिंग चरणी 101 रुपया.
श्री माधव अन्नया अरुण गोडसे 101 रुपया.
दादा
लक्ष्मण पांडुरंग जगताप यांच्याकडून 1001 रुपया ज्योतिबाचरणी अर्पण.
अंकुश मुळीक लोकाचीवाडी, अंकुश मुळीक लोकाचीवाडी यांच्याकडून 101 रुपया ज्योतिर्लिंग चरणी ज्योतिबाच्या नावानं.
अनिल चंद्रकांत माने 501 रुपया.